हॅलो, ऐका संत श्रोते सज्जन मायबापू, पुण्यभूमी पवित्र ठिकाण मोजा सिवणगाव या मुक्कामी गणेश उत्सवाच्या निमित्तानं दोन भजन मंडळाचं आयोजन, भगवंताच्या नामाचं चिंतन, भगवंताच्या नामाचं स्मरण
समोर सर.
हा या हेतून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मोजे सिवणगाव तालुका उमरी या गणेश मंडळाच्या वतीनं आपल्याच तालुक्यातून दोन भजन मंडळ कार्यक्रमासाठी निवडलेले आहेत.
त्यामध्ये हनुमान भक्त भजनी मंडळ मोजे राहाटी गंगापट्टी तालुका उमरी व तसेच सद्गुरु कृपा भजनी मंडळ मोजे बिटनाळ या दोन भजनी मंडळाचा समावेश आपण सेवेसाठी दोन्ही भजनी मंडळाला आमंत्रित केला. त्याबद्दल समस्त ग्रामवासियांचे माझ्या हनुमान भक्त भजनी मंडळ राहाटीच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आपण जी संधी मला सेवा करण्याची दिलात, ज्या अपेक्षेनं आपण भजनाच्या सेवेसाठी आम्हाला बोलवलात त्या अपेक्षेची उपेक्षा न करता दिलेल्या संधीचं सोनं कसं करता येईल हाच माझ्या भजनी मंडळाचा मानस असणार आहे. आमच्या भक्तिवाटदादांनी आताच सांगितलं, दोन वर्षापासूनचा अट्टहास विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी सुज्ञ असं भजनी मंडळ मिळावं हाच राहाटीच्या भजनी मंडळाचा कायम अट्टहास असतो. सार्वजनिक गणेश उत्सव का करावा, कशासाठी करावा, कोणी सुरुवात केली? अठराशे त्र्याण्णव मध्ये भाऊसाहेब रंगारी यांनी गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि त्याच गणेश उत्सवाला सार्वजनिक गणेश उत्सवाचं रूप सामाजिक सलोखा जपण्यासाठी, समाजामध्ये एकरूपता निर्माण होण्यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी समाजामध्ये सलोखा निर्माण व्हावा, सर्व समाज बांधव एके ठिकाणी यावे या हेतून या सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात झाली. आणि तोच सार्वजनिक सार्वजनिक गणेश उत्सव खरंच अभिमानाची गोष्ट आहे तुमच्या गाववासियांसाठी. गावात घरं पन्नास पण गणपती पंचावन्न राहिले. आपल्या गावचं एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आपल्या गावामध्ये प्रेम किती टिकून आहे, आपल्या गावामध्ये एकात्मता किती टिकून आहे, एकता किती टिकून आहे. या एका मूर्तीला बघितल्याच्या नंतर गाव कसं एका ठिकाणी राहते, ज्या सार्वजनिक उत्सवाचा गणेश उत्सवाचा उद्देश होता तोच उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून हा गणेश उत्सव साजरा करत आहात. आणि या साजरा करत असलेल्या गणेश उत्सवामध्ये माझ्यासारख्या अल्पमती पामराला आपण सेवा करण्यासाठी आमंत्रित केलं. खरंच भजनाला गेले की पाचच माणसं राहिले पेट बांधण्यासारखे. बऱ्याच जागी असंच झालं, दोन पारे म्हणलं की घराला जायला झालं. तुमच्या उपस्थितीला पाहून असं वाटते, महाराज एके ठिकाणी सांगतात, अगदी बरवे झाले मज माहेर भेटले डोळा देखिले सज्जा निवारीला भागसीन भागसीन भाग. खरंच आज कुठेतरी ज्याप्रमाणे एखाद्या बाईलेकीला माहेरात आल्याच्या नंतर जेवढा आनंद होतो, त्याच पद्धतीनं आपल्या उपस्थितीला बघून डोळा देखिले सज्जन आणि निवारीला भागसीन. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती माझ्या दरेगाव येथून आदरणीय आमचे धोंडोबा पाटील असतील, श्याम पाटील असतील, कोल्हा येथून देवदास पाटील असतील, जी प्रेमाची माणसं आहेत, माझ्या येळेगाव येथून नव निर्वाचित भजनी मंडळ ज्यांनी अवघ्या दोन महिन्याखाली या भजनी मंडळाला सुरुवात केलेली आहे, संत कृपा भजनी मंडळ मोजे येळेगाव, व तसेच माझ्या डोणगाव गोपाळवाड येथून अतिशय सुज्ञ सुज्ञ असे श्रोते आज आम्हाला लाभले. आमचं खरंच परम भाग्य आहे. असे कार्यक्रम कोण्या ठिकाणी होतात? एके ठिकाणी महाराज सांगतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, ते हरिचे दास जन्म घेती, ते हरिचे दास जन्म घेती जन्म घेती. का गावाला पवित्र म्हणावं? ज्या गावामध्ये भगवंताचे दास जन्माला येतात त्याच गावामध्ये असे कार्यक्रम घडून येतात. गणेश मंडळापुढे बरेच कार्यक्रम झाले, पण गणेश मंडळापुढे भगवंताच्या भजनाचा कार्यक्रम आपल्या गाववासियांनी निवडला. त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्व गाववासियांचं माझ्या भजन मंडळातर्फे मनस्वी अभिनंदन करतो व मी माझा तुमचा अधिकचा वेळ घेता मी माझ्या थेट सेवेकडे होतो.
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना आपल्या संतांनी, महंतांनी, ग्रंथांनी, पंतांनी जी आपल्याला संहिता लावून दिली, त्या संहितेनुसार गुडमेवाड तुमच्या गावात असं पहिलंच गाव बघलो की भजनी मंडळाला अगोदरच असं बांधून ठेवतात. तुम्ही का आम्हाला आचारसंहिता घालून दिली नाही माहित नाही, फक्त वेळेचं बंधन दिले. कुठल्या संप्रदायावर, कुठल्या साधू संतावर चिखलफेक होणार नाही, भजनी मंडळ करणारच नाहीत याची तुम्हाला खात्री आहे, म्हणून ती सूचना दिली नाही असं मला वाटतंय. म्हणून कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करत असताना त्या आदिगणेशाचं स्तवन करणं, त्या आदिगणेशाला वंदन करणं वक्त्याचं आद्य कर्तव्य असते. म्हणून महाराज काय सांगतात, ओम नमोजी आध्या वेद प्रतिपाद जय जय स्वासवले आत्मरूपा आत्मरूपा आत्मरूपा. भगवंताची महती वर्णन करत असताना सांगणाऱ्याचा अधिकार काय आहे, सांगणारा कोण आहे, ज्या भगवंताची ओळख आम्हाला करून देत असताना माऊली ज्ञानोबाराय सांगतात, भगवंता तू कसा आहेस? ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, सर्वांच्या आधी असणारा गणेश तूच आहेस. आधी गणेश त्याच्याही पुढे माऊली जाऊन सांगतात, वेदानं प्रतिपादन केलेला गणेश तू आहेस. नवे नवे आत्मरूप स्वतःला स्वतः जाणणारा सुद्धा भगवंत तूच आहेस. म्हणून माऊलीनी दृढ विश्वास ठेवून पुढे म्हणलो, देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाश म्हणे निवृत्ती अवधारी जोगी, अवधारी जोगी, अवधारी जोगी.
देवा तूच गणेश म्हणते, तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही. सांगणाऱ्याचा अधिकार बघा. म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी, निवृत्तीचा दास असणारा ज्ञानेश्वर महाराज तुम्हा मला भगवंताची ओळख करून देत असताना सांगत आहे. म्हणे नव्हे, एके ठिकाणी महाराज सांगतात, ओम नमो विश्व चालक जगत वंदे जी ब्रह्मांड एकची असोनी अनेका, भाससी विश्वरूपी भाससी विश्वरूपी. भगवंता तू कसा आहेस? ओम नमोजी विश्व चालका, विश्वाचा चालक असणारा असा असणारा गणेश तो आहेस. तुम्हाला वाटत असेल कार्यक्रम तर पहिलाच होय, त्याचा तिसरा होय, चौथा होय, याच्या आवाजाला काय झालं? माझ्या आवाजाची मला गॅरंटी आहे. पहिला पारा आपला आवाज असंच करते. आणि चार दिवसाखाली तब्येत बिघडल्यामुळे कार्यक्रम मलाही आलते, पण तब्येत ठीक नसल्यामुळे घेता आलं नाही. आणि सेवा करत असताना तुम्ही श्रोते खूप सुज्ञ असे श्रोते आहात. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तेथे माझी युक्ती किती आणि बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो. क्षमा मागून कुठली जर चूक झाली तर मोठ्या उदार अंतकरणाने आपण माफ करसाल ही अपेक्षा बाळगतो. कैलासवासी शारदाबाई गोविंदराव बिरकल्ले शिवणगावकर यांच्या स्मरणा करण्यामध्ये आपली गंमत होण्यामध्ये झाली. गंमत जर आपली झाली की किंमत कमी होते. आता आपल्याला गमतीचं करायचं का गंमत करायची, गंमत करून घ्यायची, किंमत घालवायची की ठेवायची आपल्यावर असतं. काय व्हायचं ते दोन हात होऊन जाऊ द्या मला की नाही. हे भायावारी करायची जागा नाही म्हणून करायचं तिथं करू जा, पण हे नव जागा भायावारी करायची. आणि तुम्हाला चांगलं माहित आहे, दोन हात करायचा भजन्या नवच आहे. हा भजनात कुठपर्यंत काय कसर लावता येते ते प्रयत्न राहतीच्या भजनाचा राहील.
का तर दोन हात करायचं म्हणलं पैलवानाच्या घुटनाचे व्हा तुम्ही. दोन हातला काय म्हणा ऐका ना, मला चांगलं माहित आहे. आणि चांगला खिलाडी व्हा, चांगले चांगले डाव रंगवलेले खिलाडी व्हा. मजाकून काय दोन हाताची अपेक्षा तुम्ही करू नका. हा, जमल तेवढा तुमच्या पाठीमाग जेवढं जमल काट कसर लावून, खरंच सांगालो, तुमच्या अपेक्षेची उपेक्षा अजिबात होऊ देणार नाही. या गोष्टीची ग्वाही मी देतो. हा, भावांना मोठा भाऊ झाला म्हणून वेगळे टाकल्याने काय वावर पडीत ठेवायचे काय? होय मामा, योगेश पाटील ठेवायचे. आपल्या पोटा पाण्यापुरता आपल्याला काहीतरी करावं लागतं. तुम्हाला मात्र सांगणार, गंगापट्टीचे व्हा, गंगाला सगळे बुडून गेलो, याचा कार्यक्रम चौथा होय. महाग काय हात सोडून असं हात ओढून धर नका. चार कार्यक्रम म्हणल्यावर बकळे आंबे असतील आणि आमच्या पंचपतीचे दीड हजारावर बी ध्यान बसले यायचं, एवढे आनंद, एवढा आपण कोटेपणा बरा नाही म्हणालो. आणि त्याच्या तोंडातून एक शब्द ऐकले आपण, सट्टीला जशी गत होते की नाही तशी गत भजण्याची झाली म्हणून. उदाहरण मला पटलं नाही इकडे बरोबर काही म्हणा, तुम्हाला बरं वाटो माझं बोलणं की बरं वाटो याच्यामध्ये ना काही फरक पडणार, पण सटीला कोणाला बोलितात आपण, आपण कोणाला काय म्हणालो ह्या गोष्टीकडे आपण कसं आहे, बोललेला शब्द म्हणजे बंदुकीच्या गोळीसारखा निघून जातो, त्या शब्दाला माघार घेतात नाही. त्यासाठी माझ्याकडून नाही कुठली चूक होईल आणि चूक सांगणारा माणूस सोबत राहो. मी तुमची चूक होईल म्हणाल नाही, आता तुमच्या दृष्टीने ती योग्य असेल मला म्हणायचं नाही, पण आपल्या सोबत आलेल्या. आणि खरंच तुम्हाला सांगतो, काही काही भजनाची अशी गत झाली, मया मागे पंधरा पंधरात नाही याकडेपासून त्याकडेपर्यंत उभं कर म्हणल्याने एवढे प्रेमानं जोडलेले माणसं माझ्या मागे उभं टाकतात. आणि याचा अर्थ तुमच्या मागे उभं टाकणार म्हणणं आलं बरं, तुमचं हे नवच एवढा खटाटोप करून की लागायच तेवढा जोर लावला मागं. ज्ञानू पाटलाला चिठ्ठी अत्री पाटील म्हणले तुम्ही दिल्या, माझं म्हणणं कसं राहते, आपल्या सानिध्यात माणूस आला आपल्या संघ त्याचं बरं व्हावं, आपण कोटेपणा आपल्याकडे नाही. तुम्ही त्याच्या राग राग केल्या, एक कार्यक्रम मागे ठेवून त्याला देत जा, हे तुमच्या मनाचा मोठेपणा त्याला दाखवीत जा. म्हणून अधिकचा वेळ घेता मी माझ्या थोडंसं सहयोग होतो.
पेटी
पोटीचा आमचा काय मागा लागला म्हणालो. आधी.
अनादी तूच गणेश. भगवंता तू कसा आहेस? तूच आदी आहेस, तूच अनादी आहेस. म्हणून आदी अनादी तूच गणेश. लागली जोड तिला बघा आधी. तूच गणेश, वंदन तुझे चरणासी, देवा वंदन तुझ्या चरणासी. काय कर सद्भक्ताची विनंती अर्जी. अवदासाची विनंती अर्जी. विनंती अर्जी.
मुळारंभीचा तू एक दाता. ऐका बंधूंनो, त्यासाठी माऊली ज्ञानोबाराय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, का तुझची झाले.